नमस्कार मित्रांनो, माझ्या टोटल अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्र हो, आपण जर कर्मचारी असाल तर आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, कारण शासनाने आता आठवा वेतन आयोग लागू करण्याच्या संदर्भात हालचाली सुरू केलेल्या आहेत. आठवा वेतन आयोग कर्मचाऱ्यांना कधी लागणार आहे, कोणत्या तारखेच्या दरम्यान हा आठवा वेतन आयोग लागू होणार आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमचे टोटल अपडेट नावाचे मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला मग सुरू करूयात. देशातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. ही बातमी आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीच्या तारखेशी संबंधित आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या महिन्यात जानेवारीमध्ये आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली होती. आठव्या वेतन आयोगासंदर्भात केंद्रीय कर्मचाऱ्याचे वेतन 2.86च्या फिटमेंट फॅक्टरनुसार पगारात वाढ होणार आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा झाल्यापासून देशातील लाखो कर्मचारी त्याच्या अंमलबजावणीची आतुरतेने वाट पाहू लागले आहेत. याआधी असे वृत्त आले होते की केंद्र सरकार 1 जानेवारी 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू करू शकते, पण आता याबाबत एक मोठी अपडेट समोर येत आहे. आठवा वेतन आयोगाच्या अंमलबजावणीबाबत काही तज्ज्ञांनी असे सांगितले आहे की जानेवारी 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू करणे खूप कठीण आहे. याचा अर्थ त्याच्या अंमलबजावणीत काही विलंब होऊ शकतो. तथापि केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणतात की आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी सरकारकडे पुरेसा वेळ आहे, कारण तो एक वर्षापूर्वीच जाहीर झाला आहे. परंतु हे लक्षात घेण्यासारखे आहे की सरकारने अद्याप आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भ अटी जाहीर केल्या नाहीत. अशा परिस्थितीत आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 रोजी लागू होईल की नाही याबाबत संभ्रम आहे. आयोगाच्या स्थापनेपूर्वी केंद्रीय मंत्रिमंडळाला त्याच्या कार्यक्षेत्राला मान्यता द्यावी लागेल. यानंतरच आयोग या प्रकरणात कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग आणि संरक्षण मंत्रालयाचे मत घेतो. अहवालानुसार शिफारशी लागू होण्यास थोडा वेळ लागू शकतो, परंतु त्यासाठीची प्रक्रिया लवकरच सुरू होईल. धन्यवाद.